या बाबतीमध्ये कुठेही अमान्यता दिली नाही.
सरकारमधलेच मंत्री भुजबळ आहेत आणि ते उघडपणे विरोध करताय, घरचा आहेर एक प्रकारे सरकारला देत आहे.
नाही, असं आहे की याच्या अगोदरही आपण अनेकदा अनेक सरकारांमध्ये आपण बघितलं, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा पृथ्वीराज चव्हाण साहेब काहीतरी सांगायचं, तेव्हा माननीय शरद पवार साहेबांनी म्हटलं की एका हाताला लखवा मारला आहे. ते असे प्रसंग तर राजकारणामध्ये अनेक ठिकाणी येतात, पण यातून आपल्याला संयमानी वातावरणामध्ये कोणताही ताणतणाव येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, सर्वांनी घेतली पाहिजे.
देवेंद्रजी असतील, मुख्यमंत्री असतील,
पण झुंड
घ्या चला, मी पकडू का?
हो, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती खरं तर ओबीसी आणि मराठ्यांमध्ये एक संघर्ष जे तयार होईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. अनेक काल भुजबळांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली मुंबईमध्ये, अनेक लोकांनी या सगळ्या निर्णयावरती नाराजी व्यक्त केली.
नाही, मला व्यक्तिगत रीतीने वाटतं प्रत्येकाने आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी कोणतंही बंधन नाही, पण लोकशाहीमध्ये एक संयम अपेक्षित आहे. आपण आता 26 जानेवारीला संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात जाताना अशा कोणत्याही शब्दाचा उपयोग आपली बाजू मांडताना इतरांच्याबद्दल करता कामा नये, ही जबाबदारी मला वाटतं की सामान्य नागरिकापासून असामान्य नेत्यापर्यंत प्रत्येकाची आहे. आपली बाजू मांडायला कोणालाही अडचण नाही. दुसरा मुद्दा, कधीकधी परसेप्शन आणि रियालिटीच्या या संघर्षामध्ये परसेप्शन जिंकतं. वस्तुस्थिती, वस्तुनिष्ठ माहिती न घेता सहजपणे आपण एक शब्द बोलतो किंवा आपला विचार व्यक्त करतो आणि मग तोच विचार हा सत्य आहे असं समजून सोशल मीडियामध्ये तो फॉरवर्ड केला जातो. जेव्हा मान्य मुख्यमंत्री महोदय असतील, मान्य देवेंद्रजी असतील, मान्य बावनकुळेजी असतील, प्रत्येक नेता आग्रहपूर्वक जेव्हा हे सांगतोय सरकारची भूमिका की ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही, तर यावर आपण मत व्यक्त करताना वस्तुनिष्ठ माहितीच लोकांना दिली पाहिजे. अन्यथा कारण नसताना मग एक वातावरणामध्ये एक बिघाड निर्माण होईल, दूषित वातावरण निर्माण होईल आणि याची काळजी सर्वांनी घेण्याची आवश्यकता.
नाही, पण भुजबळांनी मी लढत राहणार आणि अगदी मला पक्षातून काढून टाकलं तरी देखील ओबीसींसाठी माझा लढा सुरू राहील, म्हणजे अगदी पक्षातून बाहेर पडण्याची देखील तयारी भुजबळांनी केलेली आहे.
सरकारमधलेच एक मंत्री.
मग अडचण काय? ओबीसीच्या न्याय्य मागण्यासाठी आम्हीही तेच सांगतोय, चंद्रशेखर बावनकुळे साहेबही तेच सांगताय की शेवटच्या श्वासापर्यंत ओबीसी बांधवांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ, हे देवेंद्रजीही सांगताय. मग याच्यात नवीन काय? फक्त देवेंद्रजींनी सांगितलं तर ती तुमच्यासाठी बातमी होत नाही, ती बावनकुळेंनी सांगितलं तर ती फार मोठी बातमी होत नाही, पण भुजबळ साहेबांनी सांगितलं तर मात्र तुमच्यासाठी बातमी होत आहे. खरं तर तुम्ही बावनकुळेंचं कालचं स्टेटमेंट आहे का? हेच वाक्य तेही म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला थोडासाही धक्का लागू देणार नाही. याबद्दल काही अडचण आहे? मराठा बांधवांना आरक्षण देण्याच्या बाबतीत कोणाचंच दुमत नाही, त्याच्याबद्दलही एकमत आहे. कारण नसताना एखादं वाक्य ट्विस्ट करून एखाद्या शब्दाचा आपण अशा पद्धतीने अन्वयार्थ काढून कारण नसताना तणाव होतोय असं माझं व्यक्तिगत मत आहे. कारण मी कॅबिनेटमध्ये बसतो, सर्वांच्या भूमिका एकदम समान आहे. या ठिकाणी माननीय भुजबळ साहेबांनी हेच सांगितलं की ज्यांच्याकडे कुणबी असण्याच्या संदर्भातले पुरावे असेल तर आमचा कायदाच त्यांना सर्टिफिकेट दिलं पाहिजे असं म्हणतो. मग प्रश्न कुठे उपस्थित होतो?
त्यांचा मुद्दा जो
नाही, पण भुजबळ पण
सरकारमधलेच मंत्री
रिलेशनवर आहे.
कॅबिनेटमध्ये आहेत.
एक.